कोणाला घरी ठेवत नाही. तू काय चार दोन दिवसापासून वाऱ्या करतो, काय नवलाची गोष्ट आहे. किती मोठ्या माणसाला जावं लागते. पंढरपुरातल्या मालकाकड गेजगे बुवा एक निरोप आला आणि मालकाला सांगितलं, मालक एक असा वारकरी पाहिलाय, तो सात्विक, सदाचारी, पुण्यशील, पावन वारकरी आहे, निष्ठावंत वारकरी. आपल्या संप्रदायात निष्ठेला किंमत आहे, देखाव्याला नाही. काय म्हणले मालक एका ठिकाणी, सोंगे छंदे.
सोंगे छंद का
maharaj या संप्रदायात सोंग ढोंग ढंग नखरे चालत नाही. त्या संप्रदायात भारतीय संस्कृतीतल्या या maharashtra च्या मातीमध्ये नाटकात नाटक जमत नाही, तर परमार्थात नाटक करणाऱ्याला यम इतका हानीन भडव्यायला त्याची इंचभर जागा ठेवणार नाही लाल करायची.
त्यापासी गो
त्यापाशी गोविंद देव नाही थांबत त्यांच्यापाशी, सोंगड्यापाशी. नाटकात एक जण मारुती झालं, बायको होती त्याला, बायको असून आता नाटकात मारुती झालं, ललित होतं करीच मारुती केलं, बायकोची साडीचे दोन तुकडे केले, अर्ध्या साडीची लंगोटी केली आणि अर्ध्या साडू साडीची शेपटी केली, लाकडाची गदा गिदा असा मारुती दिसू लागला. ओरिजिनल मारुतीपेक्षा दिसायला खास होता, इतका दिसू लागला असा खपक्याची खपक्या. नाटकात पण नाटक जमत नाही. नाटक रंगात आलं आणि पोरग स्टेजवर पळत गेलं. म्हणला बाबा आईला गंगाखेडला नेलं आणि सीझर करावं लागतंय. घेतली शेपूट उपसून मारुतीची, पन्नास हजार खिशात घातले आणि गेला दवाखान्यात पप्याच्या माईच्या बाळातपणाला. म्हणजे नाटकात नाटक जमत नाही तर परमार्थात नाटक करणाऱ्याला
येथे नाही खोटा.
येथे नाही खोटा चालत परिहार, जानशी अंतर पांडुरंगा. देवाला कळत. maharaj सात्विक सदाचारी पुण्यशील आहे, घराच्या बाहेर काढावं लागते याच्यावर सांगतोय. लक्षियला ठाव स्मशानीचा.
फार पावन वारकरी आहे. भगवंत ऐकून घेतो ते. पण एक निष्ठावंत वारकरी एका वारकऱ्याचं वर्णन विटेवरच्या मालकापाशी खूप वेळ करत असताना लक्ष्मीने आईसाहेबांनी विचार केला, असं कोण वारकरी आहे प्रभू तो, आणि काय त्या वारकऱ्याचे एवढं वर्णन ऐकता तुम्ही? तुझ्या लक्षात नाही लक्ष्मी, हे वारकरी माझा अंतःकरण येतं. नाही पण एवढा वेळ चर्चा त्यांची असं काय? असू दे ग, ती मोठी आहेत. नाही जा जा बघून या बरं एकदा काय परिस्थिती इथं. आईसाहेबांना सांगितलं, प्रभू निघाले पंढरीतले मालक, गरुडाला सोबत घेतलं, स्वतः भगवान आहेत आणि अजून दोन देवता सोबत घेतले आणि चौघ जण मिळून त्या वारकऱ्याच्या घरी आले. भगवान हे भगवंताच्या रूपात आले नाही गेजगे बुवा, तुमच्या माझ्यासारख्या मानवी रूपात आले. वारकरी वेश आहे, धोत्र आहे, मलंग भाईवानी कपडे नव्हते घातले, मलंग भाईवानी कपडे नव्हते, धोत्र होतं. एक जण गप्पा हाणू लागला संप्रदायातल्या. <laughs> आम्ही एके दिवशी पुरावा म्हणला, वक्ते बाबा एक अभंग घ्यायचे. तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती कल्याण विच्छिती तया कुळा. हा नागपूर प्रतीतला अभंग आहे, पण अभंगच आहे ना, गाणं नाही ना. तर असा भजने इचकू लागला तर मी म्हणलं तुला कपडे मलंग भाईवानी येतो, तू काय इचकायलास, तू लायकी आहे का तू? हा मलंग भाई नीट कपडे घालायले ते आणि तू असे घाल तू, आणि तूही काय लायकी आहे परमार्थातल्या लोकांच्या नाकात काड्या करायची, सुंबळायस का काय? म्हणलं मूर्खा. विठाला विठाला. बघा काही लोकांचं, मुस्लिम समाजाचा गरीबातला गरीब बांधव माऊली मस्जिदीत जर जात असेल तर गोल टोपी घातल्याशिवाय मध्ये जात नाही, आचारसंहिता आहे त्यांची. हा आपल्याला टोप्या घालायचा कटाळा आहे, ऊसातल्या डुकरावानीच फिरायले. बापाची जागिरी आहे का आपल्या? हा अहो लोक महाराज आपल्या पाया पडतात म्हणजे यांच्या गोळ्या थोड्या संपल्यात. ज्ञानोबराय तुकोबरायचं नाव घेतो म्हणून आपल्या पाया पडतात. आपण लय रस्त्याने चालायला पाहिजे. विठाला विठाला.
तुम्हाला एक सांगू का, हरामखोर पुढं जाण्याला एकमेव यांच्यातला एक हरामखोर वर्ग आहे. राग येऊ दे राव तुम्हाला. काय करतात मग कीर्तन घेणार नाहीत तुम्हाला. तीस गाव पठ्याल छत्तीस गाव, काय गरज नाही. मला मालकानं पाईप दिलाय त्याच्यामुळे मी नाही भांगऱ्याच्या अंडरवेली धुतो. तुमच्यातला एक दोन तीन टक्के माऊली इतका हरामखोर वर्ग आहे, त्यानं नालायकाला बोकंडीवर घेतलंय, म्हणून सज्जन लोकायला मातीत पडावं लागतंय. विठाला विठाला. माझं म्हणे संप्रदायाचं आचरण सांभाळणाऱ्याला अंगाचं वस्त्र सोडून त्याला द्या, पण जो संप्रदायाचं आचरण सांभाळीत नाही, चौकट सांभाळीत नाही, असं मेलं तरी त्याच्या अंगावर उपरणं टाकू नका, पाप तुम्हाला लागते. दोघाशी पतन. एक कीर्तनकार भेटला maharaj, माळच नाही. युट्यूब ऐकायला आपलं भारत ऐकणारे भारत, माळच नाही maharaj, माल माळच नाही माऊली. दोन प्रवचनकार पाहिले, माळच नाही. ते म्हणले प्रवचनाचा आणि माळीचा काय संबंध आहे? युम पठाण ज्ञानेश्वरीवर प्रवचन सांगतेत. अरे म्हणलं ते युम पठाण आहेत, तू हिंदूच्या कुळात जन्माला आला न सोमळ्या, गळ्यात माळ नसताना लोकांना ज्ञानेश्वरी सांगतो, जे तू ऐकतेत का त्याला पण कोण्या नरकात टाकाव हे देवाला सुधारणार नाही. नियम आहे maharaj, परंपरा आहे. जाऊ दे आता, नाही बोलायचं जास्त, नको नको. वैकुंठवासी साहेबराव महाराज सोनोटीकर बोलायचे, पण माझं वय अजून कमी, अजून वीसच टक्के केस पिकलेत. ज्या वेळेला पंच्याहत्तर टक्के पी होतील का पांढरे, तेव्हा ह्या हराम खोरायला बी भेणार नाही. विठाला विठाला. चला maharaj, वारी ज्याला खरा वाटत नाही का, आडकित्यातली सुपारी येते भडवा, आडकित्यातली सुपारी माऊली. दाबल्यावर तुकडे चार होतील, दोन होतील, यमाल सुद्धा डोकं राहणार नाही. किती दाबावा. वारी आपली नाही, वारी जगाच्या मालकाची. त्या मालकाची वारी आहे, त्या मालकाची वारी. तो मालक किती मोठा आहे.
मी जरी तुमच्या पुढं वटवट करीत असेल, या मंडपातला एक न एक व्यक्ती इथून घरी जाऊ द्यायचा का न जाऊ द्यायचा, ज्याच्या हातात आहे त्याला जगाचा पाप म्हणतात.
क्या बात
फुशारकीनं बाळू सांगेल मी गिरगावला जाणार, कसा जातू? राणी सावरगावला अटॅक आल्यावर मेल्यावर कसा जातो गिरगावला? जाशील ना, हे नेते तुला संग, तू जातो का? आणि नेऊन तुला फोकतेन, आपल्या हातात नाही. ही सत्ता ज्याच्या ताब्यात ते जगाचा बाप आहे. आणि त्या जगाच्या बापाची वारी असावं, वारी असावं त्याची.
क्या बात
वारीसारखा आनंद, नुसता आनंद नाही, तो परमानंद आहे.
क्या बात.
तो आनंद वेगळाच आहे. कधी जा, नियम सांभाळले पाहिजे. मला सगळ्यात एक सोपं वाटतंय उद्धव, दिवसभर फवारा घेतल्यावर पाचशे रुपये देते, भाकर कोणाची खावा लागते इमानदारीने सांगा? घरची. रोजाना आपण फवाऱ्याला गेलो होतो. सखारामजी भाकर कोणाची? घरची. इळभर फवारा घेतल्याच्या नंतर त्यातली त्यात फवारा असावा तो कुच्या. तुमच्याकडे काय म्हणतात त्याला? हात सटक नाही तर कुच्या, ते असा उद्धव तो फवारा. आणि तीस चाळीस टाक्या फवारलेल्या असा. कोण्या इटकरीनं बायकून पाठ शेकल्यावर याला झोप लागल, तरी रुपये किती मिळतील? पाचशे. भाकरी कोणाची? घरची. सांगा कीर्तनकाराला, पकवाद्याला, गायकाला पैसे तोंडन मागितले इतकीन भाकरी कोणाची? यायची. मग घरची भाकरी खाऊन मालकानं ठरिल्या इतकेच पाचशे रुपये देऊन एक दोन टाक्या जर कमी फवारल्या तर दुसऱ्या वेळा मालक त्याला रोजानं सांगत नाही. आचारसंहिता जर अशी जर मोडली तर कोणता मालक? असाच तो मालक तरी कोणता? असाच भंगिऱ्यानं. दहा पाच एकर जमीन म्हणजे काय लय मोठा असतो काय तो? असाच भंगिऱ्या. पण या मालकाच्या नावाची रोजदारी घेऊन जर नियम चुकिले ना घेस घे बुवा, ते यम असा विचार करीन यायला कुठं टाकाव. हम्म, नाही चुकवायची. निष्ठावंत वारकरी, अशा वारकऱ्याकडे जगाचा बाप धोत्र फेटा एकानं घातला, एकानं टोपी घातली, गळ्यात माळा आहेत तुळशीच्या. अहो बायका.